सप्रेम सस्नेह जय महाराष्ट्र. आज थोडासा बॅकग्राऊंड तुम्हाला वेगळा दिसत असेल, माझा आवाज कदाचित तितकासा तुम्हाला क्लिअर येणार नाही, थोडंसं सहन करा. पण एक महत्त्वाचा विषय तुम्हा सर्वांसमोर मांडायचा मी इथे प्रयत्न करतोय. काल परवामध्ये आपण देशाच्या पंतप्रधानांनी, आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ह्या सोनमर्ग टनलचं उद्घाटन केलं. आता हा आहे जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर म्हटलं तर एक सेन्सिटिव्ह राज्य. खरं तर देशाचा सगळ्यात जास्त निधी जर आपण कुठल्या राज्याला, उत्तर प्रदेश, बिहार किंवा इतर मागास राज्यांपेक्षा सगळ्यात जास्त निधी जर कुठल्या राज्याला आपण देत असू तर तो जम्मू काश्मीर राज्याला असतो. आता हे समजू शकतो आपण की चला राज्य विकसित राज्य होण्याच्या मार्गावर आहे किंवा राज्याचा जर आपण भौगोलिक आलेख जर पाहिला तर बाजूला चायना असेल, एकीकडे पाकिस्तान असेल, त्यामुळे इथल्या इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर असेल हे डेव्हलप झालं पाहिजे, या बाबतीत आपलं कुठलंही दुमत नाही. पण लक्षात घ्या, जम्मू काश्मीर असेल किंवा इतर सेन्सिटिव्ह राज्य असतील, याचबरोबर माझा महाराष्ट्र जो या देशाच्या तिजोरीमध्ये सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देतो, सगळ्यात जास्त कर देतो. मला तुम्हाला एक उदाहरण द्यायचं इथे. समजा देशाला आपण शंभर रुपयांचा रेव्हेन्यू देत असू ना, शंभर रुपयांचा, तर त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला फक्त सात रुपये मिळतात. किती? सात रुपये. शंभर रुपयांचा रेव्हेन्यू जर महाराष्ट्र देत आहे, महाराष्ट्राला सात रुपये मिळतात. त्याच्याच तुलनेमध्ये ज्यावेळेस उत्तर प्रदेश शंभर रुपयांचा रेव्हेन्यू देत असेल तर उत्तर प्रदेशाला जवळपास साडेसहाशे ते सातशे रुपये मिळतात. आणि जम्मू काश्मीर हे एक असं राज्य आहे जे राज्य जर देशाला शंभर रुपयांचा रेव्हेन्यू देत असेल किंवा एक उत्पन्न देत असेल तर त्याला जवळपास दीड हजारांच्या वर पैसा दिला जातो. माझा इथे कुठेही रोष जम्मू काश्मीरसाठी नाही, माझा इथे कुठेही रोष जम्मू काश्मीरच्या बाबतीत देशाचा सर्वात जास्त पैसा खर्च होतो या बाबतीत नाही. माझा रोष या बाबतीत आहे की माझ्या महाराष्ट्राचा एक सर्वसाधारण रस्ता ज्याचा सगळ्यात जास्त वापर होतो त्याचं नाव आहे मुंबई गोवा हायवे. आज गेली सतरा वर्ष मुंबई गोवा हायवे याचं काम जर आपण पाहत असाल तर अजूनही पुढची दहा ते पंधरा वर्ष हे काम पूर्ण होईल की नाही याची आज शाश्वती देता येत नाही. आज माझा कोकणी माणूस ज्यावेळेस मुंबईतून गोव्याला जायला निघतो किंवा कोकणात जायला निघतो त्याचा प्रवास हा मरणासन्न अवस्थेतला आहे. आज मी तुम्हाला हा सोनमर्ग टनल यासाठी दाखवतोय कारण विचार करा, मनामध्ये जिद्द लागते, मनामध्ये ती इच्छा असावी लागते. आज तेवीसशे कोटी रुपये खर्च करून हा सुंदर म्हणेन मी, याची गरजही आहे, कारण इथूनही गाड्या पास होत असतात, इथूनही लोकांचं जीवनमान उंचावत असतं. कारण इकडून तिकडे जाण्यासाठी पूर्वी तासन तास घातले जायचे, आता हा प्रवास पंधरा वीस मिनिटं अर्ध्या तासावर येऊन ठेपलेला आहे. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, मला इथे काय सांगायचंय, जर ह्या रस्त्याची एवढी पहाड, जरा हे पहाड दाखवा, जरा हे आजूबाजूचे पहाड दाखवा, हा पहाड बघा, ते मागचे पहाड दाखवा, इकडचे पहाड दाखवा. बघा आता एवढ्या पहाडांमध्ये जर हा रस्ता, एवढ्या पहाडांमध्ये हा रस्ता इतका सुंदर होऊ शकतो, अशा प्रकारचे आधुनिक तंत्रज्ञान वापरलेले टनल इथे होऊ शकतात, तर तो माझा कशेडी बोगदा तो बनायला त्याचा अजूनही एक भाग वापरात नाही. हे दुर्दैव आहे. ही इच्छाशक्ती मनामध्ये लागते, हे दुर्दैव आहे, मी पुन्हा पुन्हा सांगतो. आता हा जो टनल आपण पाहत आहात हा आहे सोनमर्ग टनल. ह्या टनलचं उद्घाटन जसं मगाशी मी म्हणालो स्वतः देशाच्या पंतप्रधानांनी नरेंद्र मोदींनी केलंय. बरं, हा टनल अशा प्रतिकूल परिस्थितीत उभारलाय म्हणजे जवळपास सात ते आठ किलोमीटरचं हे अंतर असेल आणि ह्या टनलसाठी जवळपास तेवीसशे कोटींच्या आसपास खर्च झाला आहे. बरं, ह्या टनलमधून जेवढ्या गाड्या पास होणार आहेत भविष्यामध्ये, आणि एक महत्त्वाची गोष्ट बरं का, मी विसरेल त्या अगोदर मी सांगून टाकतो, ह्या टनलला अजूनही कुठलाही टोल नाही आहे बरं का, एक रुपयाचा टोल नाही. जे काही असेल ते टोल घ्या घेऊ नका तो आपला विषय नाही, पण या टनलसाठी जवळपास तेवीसशे कोटींचा खर्च आला आहे. इतका सुंदर रस्ता, वरतून सबंध एक डोंगर रांग पोखरलेली आहे. सबंध एक डोंगर रांग म्हणण्यापेक्षा पर्वत रांग, एक पर्वत रांग पोखरलेली आहे. या टोकापासून त्या टोकापर्यंत जे अगोदर दोन ते तीन तास लागत होते, आता दहा मिनिटात माणसं इकडची तिकडे व्हायला लागली. आणि जे मगाशी अर्धवट बोलणं राहिलं की ह्या टनलमधून जेवढ्या गाड्या पास होत नसतील त्याच्या दहापट गाड्या, म्हणजे आपल्या मुंबई गोवा हायवेवरनं अगदी पंधरा मिनिटं वीस मिनिटाला हजार हजार गाड्या पास होत असतील आपल्या इकडनं, पण तरी सुद्धा त्या टनलसाठी किंवा तिकडच्या कशेडी बोगदा असेल किंवा आणखी काही बोगदे असतील किंवा बोगदे प्रस्तावित असतील, मला माहीत नाही कसं आहे ते, तिकडे मात्र अनास्था म्हणू शकतो किंवा मनाची तयारी नाही, आपल्या आपल्या मनांची तयारी नाही, ह्या गोष्टी आहेत. कुठेही काश्मीरविषयी माझ्या मनामध्ये किंवा कुठेही इतर राज्यांविषयी, अगदी लेह लद्दाखविषयी असेल, तुम्ही पाहिलं असाल तिकडे सुद्धा अटल टनल झालेला आहे, जवळपास साडे नऊ किलोमीटर लांबीचा हा टनल, पण तिकडे सुद्धा टोल नाही त्याच्यावर कुठलाही. आणि आपल्या इथे साधा एखादा अटल सेतू होतो, म्हणजे जर शिवडी न्हावाशेवासारखा एखादा ब्रिज होतो तिथे मात्र अडीचशे रुपयांचा टोल लागतो. आपल्याकडे कोस्टल रोड सारखा महानगरपालिकेने स्वतःच्या खर्चातून बनवलेला रस्ता असतो, त्याला सुद्धा साडेतीनशे रुपयांचा टोल लागतो. मग इथे का? इथे म्हणजे इकडच्या राज्यकर्त्यांची आपल्या जनतेच्या प्रती असलेली ही एक मला काय याला काय शब्द वापरावं हे माहिती नाही, पण इकडच्या राज्यकर्त्यांना आपल्या जनतेला असे नाहक भुर्दंड द्यायचे नाही आहेत, कारण ते नाहक खर्चही कदाचित करत नसतील. आपल्याकडे राज्यकर्ते पन्नास पन्नास खोक्यात विकले जातात, ते पन्नास खोके कुठून काढायचे तर तुमच्या आमच्या खिशातनच काढायचे. पहा ना हा रस्ता पहा तुम्ही फक्त, इतका सुंदर रस्ता आत्ता आत्ता झालेला आहे, काल परवा उद्घाटन झालेलं आहे. आणि आज तुम्ही पाहाल ह्या बोगद्याचं उद्घाटन करायला नरेंद्र मोदी आले, त्यांनी उद्घाटन केलं. का तर जम्मू काश्मीरमध्ये भारतीय जनता पक्षाला जास्तीत जास्त मोठं करायचंय, जम्मू काश्मीरच्या लोकांमध्ये स्वतःचं एक स्थान तयार करायचंय आणि त्यातून आपली इमेज कशी वाढेल याचा प्रयत्न करायचा आहे. आज मी जिथे उभा आहे हे इतक्या उंचीवरचं म्हणजे सम समुद्र सपाटीपासूनचं इतक्या उंचीवरचं ठिकाण आहे. इथे सुद्धा जर इतके सुंदर टनेल, इतके सुंदर जर रस्ते होऊ शकतात तर माझ्या महाराष्ट्राचा सर्वसाधारण असलेला मुंबई गोवा हायवे का होऊ शकत नाही? तळतळ वाटते कुठेतरी मनामध्ये, तळतळ वाटते. आज सतरा वर्षांनंतर देखील जर हा रस्ता होऊ शकत नसेल तर तुम्ही मला सांगावं आपण कुठे कमी पडत आहोत? आपण टॅक्स भरत नाही. मग आपण जर टॅक्स भरतो, आपण जर पैसा खर्च करतो, आपण देशाच्या तिजोरीमध्ये देशाची तिजोरी भरून ती उतानी होऊन अशी भरून बाहेर येईल इतका पैसा जर आपण खर्च करू शकत असतो करत असतो तर मग त्याचा रिटर्न्स आपल्याला का नाही? आज नितीन गडकरी काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? नितीन गडकरी म्हणतात की मुंबई गोवाचं गणित काय मला समजत नाही बुवा. नितीन गडकरी म्हणतात मी देशामध्ये एवढे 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 रस्ते बांधले, पण त्या रस्त्यांमध्ये मला मुंबई गोवा हे माझं अपयश आहे. हे स्वतः खुल्यामध्ये नितीन गडकरी मान्य करतात. ही खरं तर शर्मेची बाब आहे, ही कुठेही अभिमानाची बाब नाही. म्हणतात काय, मुंबई गोवा हायवेच्या बाबतीत काय घडतंय, लोकांना तिथे एकाच जमिनी एकाच तुकड्यामध्ये पाच पाच दहा दहा हिस्सेदार आहेत किंवा एकाच जमिनीच्या तुकड्यामध्ये तिथे वाद आहेत, डिस्प्यूट आहेत, कॉन्ट्रॅक्टर पळून जातात, स्थानिक राजकारणी कॉन्ट्रॅक्टरना त्रास देतात. मला एक सांगावं, हा त्रास इथे नसेल झाला, हा त्रास मुंबई समृद्धीमध्ये नसेल झाला, हा दिल्ली वडोदरामध्ये नसेल झाला, हा मुंबई अहमदाबादमध्ये नसेल झाला. मला एक सांगावं, अशा प्रकारचे त्रास हे सगळीकडे असतात. हे काही महाराष्ट्राचा मुंबई गोवा हे काही एकमेव त्याचं उदाहरण असेल का? तर नक्कीच नाही. हाच त्रास इथेही असू शकतो. इथे तर भौगोलिक त्रास आहे, आपण आजूबाजूला पहा ना, इतका सुंदर जर हा मार्ग इथे बनू शकतो तर माझा मुंबई गोवा हायवे का बनू शकत नाही?
आज शिवसेनेचे आमदार खासदार असल्यामुळे त्या भागामध्ये जाणीवपूर्वक, मी पुन्हा सांगतो, त्या भागामध्ये जाणीवपूर्वक हे अशा प्रकारचं कृत्य केलं गेलेलं आहे, जाणीवपूर्वक. आणि ह्याचं कारण महत्वाचं म्हणजे कोकणच्या जनतेमध्ये शिवसेनेविषयी एक रोष तयार व्हावा, कोकणच्या जनतेमध्ये शिवसेनेविषयी एक असा राग तयार व्हावा जेणेकरून कोकणामध्ये आपल्याला हातपाय पसरवता यावे. कारण खासदार शिवसेनेचे होते, आमदार शिवसेनेचे होते, सगळी स्थानिक यंत्रणा शिवसेनेची होत्या. शिवसेनेच्या नेत्यांनी, आमदारांनी, खासदारांनी तिथे डोकं आपटू आपटू थकले, पण शेवटपर्यंत, कारण बघा ना, जवळपास मी सतरा वर्षांचा कालावधी, पंधरा वर्षांचा कालावधी जो सांगितला त्यातला जवळपास दहा ते बारा वर्षांचा कालावधी हा ह्याच सरकारच्या काळातला आहे, हा याच मोदी सरकारच्या काळातला आहे. मग का आमच्या बाबतीत जे घडतंय ते तुम्हाला दिसत नाही? माझा मुंबई गोवा हायवे असेल, माझ्या महाराष्ट्रातले सगळे हायवे असतील, ते का बनवू शकत नाहीत? मी पुन्हा सांगतो, माझा कुठेही राग जम्मू काश्मीर राज्याविषयी किंवा जम्मू काश्मीरच्या ह्या विकासाविषयी नाही, पण आमच्या हक्काचं आम्हाला पहिलं मिळालं पाहिजे. आमच्या हक्काचं जे आहे तेही आम्हाला हवंय. आम्ही इतर मग बघा, शेवटी माय मरो मावशी जगो आपण जे म्हणतो ना, माझी माय मरो मावशी जगो, आम्हाला मायही हवी आहे आणि माझी मावशीही हवी आहे. माझ्या महाराष्ट्राचा विकास सगळ्यात पहिला झाला पाहिजे, हेच मला इथे सुचवायचंय. आज हा एवढा सुंदर टनल बांधलाय, तेवीसशे कोटींचा हा टनल आहे. अशाच प्रकारचे चांगले चांगले महामार्ग देशभर व्हावेत, पण माझ्या महाराष्ट्राकडे कुठेही दुर्लक्ष नको. मला एवढंच तुम्हा सर्वांच्या समोर सांगायचंय. आपल्या सर्वांना नितीनजी गडकरी यांच्याविषयी कदाचित वेगळा अभिमान असतो, प्रत्येकाच्या मनात एक भावना असते की नितीनजी गडकरी म्हणजे जरा सगळ्यात चांगलं नेतृत्व आहे भारतीय जनता पक्षातलं वगैरे. पण महाराष्ट्राच्या बाबतीत देशातले रस्ते तुम्ही बांधले असाल, पण महाराष्ट्राच्या बाबतीत गडकरी साहेबांकडनं दुर्लक्ष होतंय, विशेषतः मुंबई गोवा हायवेच्या बाबतीत दुर्लक्ष होतंय. हेही इथे अधोरेखित करावंच लागेल आणि खेदाने सांगावं लागेल. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतोय. सहज मला हा हा बोगदा पाहायचाच होता. म्हटलं नेमकं इथे काय आहे, मी आजूबाजूला सारं फिरलो, मला हा पाहायचा होता, त्यासाठी इथे आलो आणि तुम्हालाही दाखवायचा प्रयत्न केला. तुम्ही आजूबाजूचा नजारा एकदा पुन्हा पहा. इतक्या दुर्गम परिस्थितीमध्ये जर अशा प्रकारे जर अशा प्रकारे हा जर सुंदर रस्ता बनू शकतो, तर आपल्याकडे महाराष्ट्राची परिस्थिती याच्यापेक्षाही कमी आहे, भौगोलिकच्या बाबतीत याच्यापेक्षाही कमी आहे आणि आपल्याकडेही चांगले रस्ते होऊ शकतात, याचं हे उत्तम उदाहरण आहे. तुर्तास रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.